रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
आरपीआय खरात गट कामगार आघाडी तालुका अध्यक्षपदी संतोष कोठावळे यांची निवड. हातकणंगले तालुक्यातील मजले येथील संतोष कोठावळे यांची आरपीआय खरात पक्षाच्या हातकणंगले तालुका कामगार आघाडी अध्यक्षपदी निवड हातकणंगले येथे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आकाश कांबळे, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष हर्षद कुमार कांबळे व तालुका अध्यक्ष अजित शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
यावेळी हर्षद कुमार कांबळे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व तालुक्यात खरात गट अस्तित्व टिकून ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. जिल्हा अध्यक्ष आकाश कांबळे यांनीही स्वागत करत हातकणंगले व शिरोळ तालुक्यात खंबीर नेतृत्व करून पक्षाचे ध्येय समाजातील वंचित घटकांपर्यंत पोहोचून येत्या काळात लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांच्या सूचनेनुसार कोल्हापूर जिल्ह्यात पक्ष बळकटीसाठी प्रयत्नशील राहावे असं सांगितलं. यावेळी समीर कांबळे, सुरेश शिंदे, संतोष कोठावळे, सुबोध कांबळे, पंचशील कांबळे, जिल्हा अध्यक्ष आकाश कांबळे, जिल्हा कार्य अध्यक्ष हर्षद कुमार कांबळे, तालुका अध्यक्ष अजित शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, रोकडे.